साडेसातशे वर्षापूर्वी अशी क्रांती केली, ती क्रांती केली माझ्या ज्ञानोबरायानं क्रांती केली. काय क्रांती केली? साडेसातशे वर्षापूर्वी असा काळ होता की अस्पृश्य जातीतील लोकांना गावामध्ये प्रवेश नव्हता. जरी गावामध्ये त्यांना यायचं ठरलं तर त्यांच्या समोर मडकं लावलं जात होतं आणि त्यांच्या मागे खराटा लावला जात होता, असा काळ होता. मडकं याच्यासाठी लावायचे, थुंकायची वेळ जर आली तर मडक्यात थुंकायचं, आणि खराटा याच्यासाठी लावत होते, चालत असताना पाऊल खुणा सुद्धा उमटला नाही पाहिजे, असा काळ होता. पण त्या जातीमध्ये त्या काळामध्ये श्री संत चोखोबारायांचा जन्म झाला. पांडुरंगाचे एकनिष्ठ वारकरी जायचे पंढरपूरला, पण अस्पृश्य जातीमध्ये जन्म झालेला आहे. मंदिरामध्ये कीर्तन चालू आहे पण रावळामध्ये एंट्री नाही, प्रवेश नाही, जाता येत नाही. मग काय करायचं? पायरीला शिवायचं नाही, उंबरठ्याला शिवायचं नाही, पायरीच्या खाली बसायचं. त्या काळातील बडवे त्यांनी ते चित्र पाहिलं आणि विचारलं, का रे इथं का बसलास? दर्शनाला आलेलो आहे. अस्पृश्य जातीमध्ये तुमचा जन्म झालेला आहे, ओट. तिथूनही उठायचं आणि श्री संत चोखोबारा यानं वाळवंटामध्ये जाऊन बसायचं. वाळवंटामध्ये जाऊन बसायचं आणि पांडुरंगाचं कळस पाहून तिथूनच पांडुरंगाचं भजन करायचं. असा काळ. उंबरठ्यासे कैसे शिवू, उंबरठ्यासे कैसे शिवू, आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू, त्यात आम्ही दीन. पायरीसी होऊ दंग, गावोनी अभंग, पायरीसी होऊ दंग, वाळवंटी गावो आम्ही, वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाहू, चोखा म्हणे नाम घेऊ, चोखा म्हणे नाम घेऊ, होऊनी दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आभीर गुलाल उधळीत रंग, आभीर गुलाल उधळीत रंग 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 नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. महाराज वाळवंटामध्ये बसलेले चोखोबाराय आणि हे चित्र साडेसातशे वर्षापूर्वी माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी माऊलीनं पाहिलं. विचारलं, महाराज इथे वाळवंटामध्ये का बसलास? नावच माऊली आहे. मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता, ली म्हणजे लीनता, म्हणजे माझी माऊली. सगळी हकीकत सांगितली. माऊली, अस्पृश्य जातीमध्ये माझा जन्म झालेला आहे, म्हणून मंदिरामध्ये राऊळामध्ये कीर्तन चालू आहे माऊली, पण आतमध्ये मला जाता येत नाही. ज्ञानोबरायनं ठरवलं आणि सांगितलं, महाराज जर तुम्हाला राऊळामध्ये कीर्तनाला जाता येत नसेल, आतमध्ये तुम्हाला जर प्रवेश नसेल, तर असं कीर्तन आपण आपल्या वाळवंटामध्ये करू की राऊळातल्या पांडुरंगाला आपल्या कीर्तनामध्ये यावं लागेल. असं कीर्तन आपण आपल्या वाळवंटामध्ये करू. ठरलं कीर्तन, कीर्तन ठरलं नामदेव महाराजांचं. कीर्तनास सुरुवात झाली आणि चाल सांगितली संत जनाबाईने, चाल गायली माझ्या ज्ञानेश्वर महाराजांनी. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, एकच टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळांशी लाह्या वाटी, नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग. जनी मने ज्ञान देवा बोला अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल डोलू लागला. एकच टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळांशी लाया वाटी, कीर्तन नामदेव महाराजांचं. चाल पुकारली जनाबाईनं, माऊली तुम्ही चाल म्हणा. ज्या कीर्तनामध्ये अशोक महाराज आणि कापसे महाराज चाल म्हणतात, विठ्ठल महाराज गव्हाणे महाराज चाल म्हणतात, त्या कीर्तनात जर एवढा आनंद येतो, कीर्तन एक सर्वसामान्य माझं आहे, त्या कीर्तनात एवढा आनंद येतो, तर त्या कीर्तनामध्ये नामदेव महाराजांचं कीर्तन चाल सांगण्याकरता जनाबाई आणि चाल गाण्याकरता ज्ञानोबा आहे, त्या कीर्तनामध्ये किती आनंद येत असेल. मग ठरलं, साक्षात पांडुरंग त्या कीर्तनामध्ये आला. नाचता नाचता त्याच कीर्तनामध्ये काय ठरलं, काय झालं? नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा इसे बोले कबीर. कबीर महाराजांना देवाचा हात धरला, ए देवा, अरे कीर्तन रंगात आलंय, नाचतोस तो कीर्तनात ठीक आहे, पण स्वतःचा पितांबर तरी सांभाळ. म्हणजे एवढं देवाला भान राहिलं नाही. आणि ज्या कीर्तनामध्ये प्रवेश नव्हता त्याच कीर्तनामध्ये माझ्या ज्ञानोबारायानं श्री संत चोखोबारायांना त्याच लाईनीमध्ये टाळ घेऊन उभा केलं. संत कबीर महाराजांना त्याच कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभा केलं. मेळविली मांदी
वैष्णवाचे मिळविले मांदी,
वैष्णवाचे मिळवले मांदी, वैष्णवाचे मिळवले.
जयाने घातले मोतीचे गवाधी, जयाने घातले मोतीचे गवाधी,
पखवाजाला चार द्या. जयाने घातली मोतीची गवाती, जयाने घातली मोतीची गवाती.
मिळविले मांदी वैष्णवाचे, मिळविले मांदी वैष्णवाचे, मिळविले मांदी वैष्णवाची, वैष्णवाची करील ते काय नोहे महाराज, करील ते काय नोहे महाराज.
मिळवली मांदी वैष्णवाचे, मिळवली मांदी वैष्णवाची, ए मिळवली मांदी वैष्णवाची वैष्णव करीन ते काय तो हे महाराज, करीन ते काय तो हे महाराज.
वा वा. जयाने घातली मुक्तीची गवांदी, मिळविली मांदी वैष्णवांची. माझ्या ज्ञानोबरायनं क्रांती केली. इकडे बघा, माझ्याकडे येऊ द्या ना, पाहुणे येत जातील, मी आजच आलो, फक्त माझ्याकडे बघा. क्रांती करण्याचं सामर्थ्य या युगामध्ये माझ्या ज्ञानोबरायनं क्रांती केली. ज्ञानोबरायांचं वय वर्ष फक्त बावीसच वर्षाचे ज्ञानोबर आहे, फक्त बावीसच वर्षाचे ज्ञानोबर आहे. पण सेना महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, संत जनाबाई आणि संत शिरोमणी नामदेव महाराज आणि सर्व संतांनी माझ्या ज्ञानोबरायांचं तोंड भरून कौतुक केलं. आता ज्ञानोबरायांचा संजीवन समाधी सोहळा जवळ आलेला आहे. सगळ्या संतांनी ज्ञानोबरायांचं तोंड भरून कौतुक केलं. का कारण? त्याचं कारण पुढे सांगतो. जनाबाई म्हणतात, आ विवेका सागरा, आ ज्ञानाच्या सागरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, मरोनिया जावे बा माझ्या पोटा यावे, ओ विवेका सागरा, आ ज्ञानाच्या सागरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा, सख्या माझ्या ज्ञानेश्वरा. नाथ महाराज म्हणतात, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. ज्ञानोबारायांचं तोंड भरून कौतुक केलं. नाथ महाराज याच्या पुढे जाऊन सांगतात, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा
चैतन्याचा जिव्हाळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा.
हो साधकांचा माय बाप,
साधकाचा माय बाप,
दर्शने हरे ताप,
दर्शने हरे ताप,
सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबा माझा.
सर्वभूते सुखरूपा ज्ञानोबा माझा, सर्वभूते सुखरूपा
होते सुखरूप ज्ञानोबा, ज्ञानोबा माझा.
माझा.
साधकांचा मायबाप दर्शने हरिताप, सर्वांभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. सगळ्या समाजाला एकत्रित केलं त्या काळामध्ये ज्ञानोबारायानं. बावीसच वर्षाचे ज्ञानोबाराय सगळ्या संतांना काम मान दिला, कारण जातीवाद समूळ नष्ट कोणी केला असेल ना तर पहिला ज्ञानोबारायानं केला. माझ्याकडे बघत राहा तुम्ही. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये आजही कोणीही कोणाची जात मानत नाही. मी कोणत्या जातीचा हे कोणालाच माहित नाही. गणेशराव माहिती का? नाही माहिती. नाना तुम्हाला माहिती? तुम्हालाही माहित नाही. आणि तुम्ही कोण्या जातीचे हे मला माहित नाही. आणि लई चांगल्या जातीचे सुद्धा लई चांगल्या जातीचे नसते. त्यांना सोमवार कळत नाही, एकादश कळत नाही, काही कळत नाही, त्यांना चतुर्थी कळत नाही. लई चांगल्या जातीचे सुद्धा लई चांगल्या जातीचे नसतात. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नोहे जाती सवे काम, आणि ज्याचे मुखी नाम तोची धन्य. ज्याच्या मुखाला पांडुरंगाचं नाव आहे तो धन्य. मग महाराज म्हणतात तो कोण्याही जाती जन्माला येऊ द्या. जातीवाद नष्ट केला ज्ञानोबारायानं. सगळ्या समाजाला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं काम हे संत करत असतात. सगळ्या समाजाला जाग केलं. आता जागा रे बाईनो जागा, जग जोगी जग जोगी, जाग जाग बोल.